नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी सचित्र भक्ती विजय कथासार याच्यातील पुढील कथा घेऊन आलेली आहे. तरी आपण सगळ्यांनी हे श्रवण करावे ही विनंती. आणि आपल्याला जर खरंच माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल लिहायला विसरू नका. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. अध्याय पंचावन्न. गणेशनाथ, केशव स्वामी, गोमाई व लतीबशाह. गणेशनाथ. आता गणेशनाथाची कथा ऐका. बालेघाटात उज्जैनी व सारसी अशा दोन ठिकाणी गणेशनाथाचे वास्तव्य असे. तो सद्गुरुपासक होता. शैली, मुद्रा, वस्त्र, कौपीन असा त्याचा पेहराव असे. तो दिवसभर अरण्यात राहत असे. रात्री नगरात कीर्तन करायला येत असे. तो विरक्त होता. संपत्ती, मिष्टान, मान सन्मान, वस्त्रे वर्णे कशातच तो आसक्त नव्हता. एकदा शिवाजी राजा पंढरपूरला आले असता गणेशनाथाची कीर्ती ऐकून त्यांच्या भेटीस गेले व त्यांच्या विरक्तीने त्या ज्ञानाने प्रभावित झाले. त्याने गणेशनाथाला आपल्या वाड्यावर येण्याची व रात्रभर राहण्याची विनंती केली. नाथाला मोठे संकट पडले, पण राजाचे मन मोडू नये म्हणून तो होय म्हणाला. त्याने ओंजळ भरून बारीक खडे बरोबर घेतले. राजाने त्याला पालखीत बसवून आपल्या वाड्यावर नेले व आपल्या पलंगावर फुलांच्या शय्येची ते करून त्यावर निजवयाची त्याची सोय केली. सर्व तऱ्हेने सुगंध, आसने, विडे, दीप, पडदे यांची व्यवस्था ठेवली. ती सर्व भोगसामग्री नाथाला विषासमान वाटू लागली. मग त्याने बरोबर आणलेले खडे पलंगावर पसरले आणि त्यावर तो झोपला. सकाळी राजा दर्शनास आला तेव्हा ते खडे पाहून त्याने विचारले. तेव्हा नाथ म्हणाला, राजा, या सुखांचा आता जेवढा उपभोग घेऊ तेवढे दुःख आपल्याला पुढे भोगणे प्राप्त आहे, म्हणून सुख वर्जित केले आहे. त्याचे उत्तर ऐकून राजाला अनुताप झाला व ते म्हणाले, नाथ, आजपासून मीही सुखशय्येवर पलंगावर निजणार नाही. राजाने आपला पलंग ब्राह्मणास दान देऊन टाकला. गणेशनाथ प्रतिदिनी स्वेच्छेने फक्त एक योग्य साधकावर अनुग्रह करीत असे. मनुष्य पूर्वी कसाही भलाबुरा असला तरी गणेशनाथाने त्याच्या मस्तकावर हात ठेवताच तो संसाराबद्दल विरक्त होऊन रानात तप करण्यास जात असे. एक वर्षात त्याने असे तीनशे साठ शिष्य केले. पैठण येथे तो गेला असता लोकात त्याच्या या प्रभावाबद्दल नाना प्रकारचे प्रवाद उठले. हा चेटक्या आहे, लोकांना भ्रमिष्ट करतो, मोहिनी घालतो असे काही म्हणत, तर हा खरोखरच आत्मज्ञानी आहे असे काही नाही म्हणत.
कोणी ढोंगी म्हणत, कोणी विरागी म्हणत, कोणी म्हणत याच्या भेटीस कोणालाही जाऊ देऊ नये. असे बोलणारे अनेक लोक मिळून गणेशनाथाला भेटून त्याला नावे ठेवण्यासाठी गेले. तो ध्यानस्थ बसला होता. ध्यान संपले व त्याने आसपास पाहिले तेव्हा ते लोक पुढे झाले आणि म्हणाले, तुम्ही लोकांच्या डोक्यावर हात ठेवून त्यांना भ्रमिष्ट करता. यापुढे माणसांना दीक्षा देऊ नका. राहवतच नसेल तर झाडांना तुमचे मंत्रोपदेश द्या. गणेशनाथाने ठीक आहे असे म्हणून समोरच एका जुना आंब्याचे वृक्ष होते, त्याच्याजवळ जाऊन त्याला हस्तस्पर्श करून उपदेश, झाडात कोठे बदल होत आहे, आम्हाला प्रचिती दाखवा. तेव्हा नाथाने नैवेद्याला आणलेली भाजी भाकरी त्या वृक्षाला प्रसाद म्हणून खा असे सांगितले. तेव्हा लोकांना असे दिसले की वृक्षाचा बुंधा तोंडास तोंडासारखा उघडला व वृक्षाने ती भाजी भाकरी खाल्ली. पुन्हा बुंधा जसा होता तसा झाला. हा चमत्कार पाहून मात्र सारे लोक पश्चाताप पाहून त्याच्या पाया पडले. त्याच्या दर्शनासाठी भजनासाठी लोकांची झुंडी आल्या. त्यावेळी गणेशनाथाने वर आकाशाकडे हात उंच करून सर्वत्र आपोआप पताका निर्माण केल्या. या गणेशनाथाला पांडुरंग पूर्णपणे प्रसन्न होता. उज्जैनी व सारसी येथे अजूनही यात्रा भरते. ते स्थळ अजून जागृत आहे. पुढील संत केशव स्वामी. केशव स्वामी नावाचा एक विरक्त भक्त होता. तो स्वेच्छेने गावोगावी जाऊन हरिकीर्तन करीत असे. एकदा तो विजापूर येथे गेला होता. त्याच्या कीर्तनाला खूपच गर्दी झाली होती. त्यावेळी कीर्तन करताना त्याने आपल्या एका वृद्ध शिष्याला सांगितले, आज एकादशी आहे, लोकांना आज उपवास करायचा आहे. प्रसाद म्हणून फक्त सुंठ साखर चालेल. तू असे कर, गावात जा, कोठले तरी वाण्याचे दुकान उघड असेल तर त्याच्याकडून सुंठ व साखर घेऊन ये. सुंठीची भुकटी तयार कर आणि तीत साखर मिसळून प्रसाद म्हणून वाटण्याची व्यवस्था कर. तो शिष्य बाजारात गेला. एका वाण्याने दुकान एका वाण्याचे दुकान दिसले. त्याने झोपलेल्या वाण्याला उठविले आणि त्याच्याजवळ कीर्तनात वाटण्यासाठी सुंठ व साखर दे अशी मागणी केली. वाणी अंधारातच डोळे चोळीत उठला व त्याने चुकून बचनाग नावाची विषारी वस्तू एका पोत्यात होती ती सात शेर मोजून दिली. तेवढीच साखरही मोजून दिली आणि म्हटले, माझा मुलगा परगावी खरेदीला गेला आहे म्हणून मला आज कीर्तनाला येता आले नाही. तेथे पुष्कळ माणसे जमली असतील, एवढी सुंठ पुरणार नाही. असे म्हणून त्याने ओंजळभर जास्त बचनाग व साखर दिली. तो शिष्य अर्धवट झोपेतच होता. वाण्यालाही कळले नाही आणि त्यालाही कळले नाही. तो बिऱ्हाडी गेला आणि अडखित्याने त्याने बारीक बारीक तुकडे केले. त्यावेळी एक आश्चर्य घडले. पंढरीनाथाला वाटले, आज जर माझे भक्त खिरापात म्हणून बचनाग खातील तर सर्वजण मरण पावतील. मग माझ्या वचनावर कोणी विश्वास ठेवणार नाही आणि सगळी कीर्ती लयास जाईल. तेव्हा त्याने बचनागातील सर्व विष शोषून घेतले. कीर्तनास तेच बेच बचनाग व साखर वाटली गेली. कित्येकांनी प्रसाद भक्षण केला तर कित्येकांनी पदरात बांधून घरी नेला. सकाळ झाल्यावर वाणी जागा झाला. तो त्याच्या लक्षात आले की आपण सुंठीऐवजी बचनाग दिला. तेव्हा त्याचे डोकेच गरगरले. बचनाग खाऊन कित्येक माणसे मेले असतील अशी भीतीने तो बाहेर पडला आणि विहिरीत जीव द्यायला निघाला. तेव्हा वाटेत होता. त्याला न राहवून त्याने एक दोघांना विचारले, काय हो, कीर्तनाला वगैरे गेला होतात का? प्रसाद मिळाला? तुमच्याजवळ असला तर मला द्या ना थोडा. ते म्हणाले, अहो आम्ही उपाशी होतो. रात्री सुंठ साखर वाटली ती आम्ही तेथेच खाऊन टाकली. वाणी त्यांना म्हणाला, कालच्या उपासाने तुम्हाला कासावीस होत असेल, लवकरच जेवण करा. ते म्हणाले, आम्ही तुझ्यासारखे अनार्थी नाही, आम्हाला उपवासाची सवय आहे. आणखीन एक रात्र उपवास करण्याचे सामर्थ्यही आम्हाला आहे. तेव्हा बरे आहे असे म्हणून वाणी पुढे गेला आणि त्याने स्मशानातही जाऊन पाहिले, तेथेही एक ही प्रेत जळत नव्हते. तेव्हा ह्या पंढरीनाथाचे चमत्कार केला असेल असे म्हणून वाणी देवळाकडे निघाला. तिकडे केशवस्वामी स्नान करून देवळात आला तो त्याला देवाची मूर्ती काळी पडलेली दिसली. सर्वत्र बोलबाला झाला होता आणि लोक देवळात जमू लागले. तेवढ्यात वाणीही आला आणि देवाची मूर्ती काळी झालेली पाहताच आपण सुंठीऐवजी बचनाग चुकून कसे दिले ते सांगून पंढरीनाथाचे सर्वांना वाचविले असेल, पण मला माझ्या अपराधाची प्रायश्चित द्या असे तो म्हणू लागला. केशवस्वामी ते ऐकून चकित झाला आणि त्याने पांडुरंगाची अनेक प्रकारे स्तुती केली. देवाने निरनिराळ्या अवतारात किती विषे पचवली आहेत त्याची त्याला आठवण करून दिली आणि पुन्हा सोज्वळ रूप धारण करण्याची विनंती केली. त्यावेळी भक्ताच्या प्रार्थनेला प्रतिसाद देऊन पांडुरंगाची मूर्ती पुन्हा लखलखीत दिसू लागली. विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. गोमाई. पुढचे आपल्या संत आहेत गोमाई. गोमाई नावाची एक विधवा ब्राह्मण स्त्री होती. ती दुबळी आणि दीन होती. परान्न मागून ती राहत असे. जीर्ण फाटकी वस्त्रे नेसत असे. ती पंढरपूरला चालली होती. चंद्रभागेच्या पलीकडे गुळसरे येथे ती येऊन नावाड्यांना मला पहिले तरी न्या असे म्हणत होती, पण तिला कोणीही नावेत घेईना. मला एका नावाड्याने तर तिला लोटूनच दिले. ती पाण्यात पडली व तिचे वस्त्र भिजले. तेव्हा रडत बाहेर आली. तिच्याजवळ देण्यासाठी ओंजळभर पीठ तेवढे होते. सर्व लोक पलीकडे गेले, पण गोमाई ऐलतेरीच राहिली. ती एकटीच रडत होती. तेव्हा पां पंढरीनाथाने एका नावाड्याचे रूप घेतले आणि सांगड हलवीत तिच्याजवळ येऊन म्हणाला, म्हातारे, तुला पलीकडे जायचे असेल तर चटकन चल, मी तुला नेतो. ती म्हणाली, माझ्याजवळ उतार द्यायला पैसे नाहीत, ओंजळभर पीठ आहे, ते घेतोस का? तो म्हणाला, मी कोणाकडून काहीच घेत नाही. तुझ्यासारख्या रंजल्या गांजलेल्यांना पलीकडे नेण्यासाठीच मी येथे पुष्कळ वर्षे आहे. गोमाईला बरे वाटले. ती म्हणाली, नावाड्या, एक कामा नाही.
तो म्हणाला, काही काळजी करू नको, मी तुला खांद्यावर बसवून अलगद पलीकडे नेतो. त्याने क्षणार्धात तिला पलीकडे नेले. तेव्हा ती म्हणाली, हे रे काय, तुझे अंग कसे भिजले नाही? तेव्हा तो म्हणाला, मी असा तसा कोणी अडाणी नावाडी नाही. गोमाई म्हणाली, तुझे फार उपकार झाले, हे पीठ घे. तो म्हणाला, मी खरेच कुणाकडून काहीच घेत नसतो. या पिठाचे पानगे करून व तू द्वादशीस ब्राह्मणाला खाऊ घाल. असे म्हणून तो मागे वळून अंधारास दिसेनासा झाला. त्या म्हातारीने एकादशीची यात्रा पूर्ण केली आणि द्वादशीला आपले पीठ कोणी घेईल का म्हणून ती वाळवंटात थांबली. तिने पुष्कळ वेळ वाट पाहिली, पण कोणीच आले नाही. त्यावेळी तिची दया येऊन पांडुरंग व रुक्मिणी यांनी वृद्ध ब्राह्मणाचे दाम्पत्याचे रूप घेऊन तिच्या जवळचे पिठाने पानगे करून मागितले. तिने पानगे केले व तिघांनाही पुरेसे झाले. या गोष्टीचे ती आश्चर्य करीत आहे तोच ते दाम्पत्य जागच्या जागी अदृश्य झाले. विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. लतीबशाह. लतीबशाह नावाचा एक मुसलमान होता, पण तो आपला यवनधर्म सोडून वैष्णव झाला. गीता भागवत ऐकू लागला. नेहमी रामभजन करू लागला. कृष्णाची नित्यनेमाने पूजा अर्चा करू लागला. आज्ञा दिली की लतीफशहाचे घर लुटून फस्त करावे. राजाचे सेवक लतीफशहाकडे गेले, पण तेथे जाताच तेथील वातावरण पाहून ते शांत झाले आणि राजाची सेवा करता तेथेच राहावे असे ठरवून तेथेच थांबले. कोणीच परत येईना असे पाहून बादशहा स्वतः गेला. त्याने पाहिले तर तो लतीफशहाच्या घरी लतीबशाह वृंदावनात बसून भागवत वाचित होता. भोवती प्रेमळ सज्जन श्रोते बसले होते. सर्व ठिकाणी सारवून निर्मळ केले होते. फुले आणि परिमळ सर्वत्र होता. भिंती चुन्याच्या स्वच्छ रंगवून त्यावर दशावतारांचे आकृती रंगवल्या होत्या. वैकुंठ, कैलास इत्यादी रंगविले होते. इतर तीर्थक्षेत्राची चित्रे काढली होती. वृंदावनावर राधाकृष्णाचे चित्र काढलेले होते. राधाकृष्णाच्या तोंडात विडा देत आहे असे दाखवले होते. बादशहाने रागारागाने विचारले, हे कोणाचे चित्र आहे? तो म्हणाला, ही राधा आणि हा कृष्ण. राधाकृष्णाला विडा देत आहे. मूर्तिपूजेच्या विरुद्ध असणाऱ्या बादशहाने रागाने विचारले, असे का? मग तुझा कृष्ण तो विडा का खात नाही? प्रश्न ऐकताच लतीबशाह उठला आणि कृष्णापुढे हात जोडून म्हणाला, देवानिदेव, राधा तुम्हाला विडा देत आहे, कृपा करून त्याचा स्वीकार करा. आपल्या भक्ताचा प्रेमभाव पाहून कृष्णाने मोठ्या माया दाखवली. त्याने राधेच्या हातातील विडा आपल्या तोंडात घेतला. चित्रातील ही हालचाल बादशहाने स्वतः पाहिली आणि राधेच्या हातातील विड्याचा हिरवा रंग आपोआप पुसून गेला. आपण लतीबशहाला व्यर्थ छळले असे म्हणून राजा मुकाट्याने निघून गेला. विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. श्री विठ्ठल रखमाई पर्णमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. विठ्ठल विठ्ठल.